बघा, राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या 1/3 आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलांच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय 13 वर्ष असल्यास त्याच्या आईचे राहुलच्या जन्मावेळी वय काय असा? वयवारी घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये दर्शवलेले राहुल, वडील आणि आई इथं मांडा. राहुल, राहुलचे वडील आणि त्या राहुलची आई. There are 3 character in these questions. Sequentially, Rahul is the first, second वडील and third is the mother of Rahul. लक्षात घ्या, मला काय लय इंग्रजीत नाही पूर्व, पण बोलल्याशिवाय काय राहत नाही असा प्रश्न आहे. राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या 1/3. मग या वडिलांचं वय समजा यक्स समजलं तर या राहुलचं वय वडिलांच्या वयाच्या 1/3. लक्षात घ्या, हे आहे राहुलचं वय. आता गणित काय म्हणते की राहुलच्या आईचं वय त्याच्या वडिलांच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. या आईचं वय वडिलांच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. मग ही त्यांच्या आजची वय आहे. ही जी समीकरणं तयार झाली वयाची, ही आहेत लेकरांनो त्यांची आजची वय, या संबंधीची ही समीकरण. प्रश्नामध्ये राहुलचं आजचं वय 13 वर्ष आहे असं गणित म्हणते. म्हणजे याला जर संक्षिप्त केलं यक्स छेदस्थानी 3, लक्ष द्या, यक्स गुणिला 1/3 म्हणजे याचं संक्षिप्त रूपांतरण x छेद 3. लक्ष द्या, गणित काय म्हणते की राहुलचं हे यक्स छेद 3 आजचं वय म्हणजे समीकरण स्वरूप असलेलं यक्स छेद 3 हे वय म्हणजे 13 वर्ष वय आहे. मग याला आम्ही असं मांडू शकतो की बाबा यक्स छेद 3 म्हणजे 13, मग यक्स म्हणजे किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. हे यक्स एकटे करा, या 13कडे जाताना या 3ची रवानगी गुणिला स्वरूपात का करायची? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. मग आता यक्स म्हणजे काय, तर 13 3 39 हे वर्षामध्ये प्राप्त झालेलं उत्तर. यक्स म्हणजे वडिलांचं वय किती हो, त्याचं उत्तर प्राप्त झालं 39 वर्ष. याचं वय तर 13 वर्ष आहे असं गणितानं स्पष्ट केलं. आता त्याच्या आईचं वय किती आता सुद्धा शोध घेता येतो. यक्सचं मूल्य 39 म्हणून या समीकरणामध्ये 39 वजा 5 करा, 34 वर्ष हे लेकरांना त्याच्या आईचं, 39 वर्ष त्याच्या वडिलांचं आणि स्वतः त्याचं 13 वर्ष वय आहे. आम्हाला जो प्रश्न विचारला की त्याच्या आईचं राहुलच्या जन्मावेळी वय, हे जे प्रश्न आहे लेकरांनो, याचं उत्तर काढायचं कसं, लक्ष द्या. त्याच्या आईचं राहुलच्या जन्मावेळी वय काढायचं, लक्षात घ्या. आईचं सध्याचं वय इथं माना 34 वर्ष सर, याच्यामधून या राहुलचं आजचं वय वजा करा, विषय आटपला. मग ही वजाबाकी काय, तर 21 वर्ष जेव्हा आईनं राहुलला जन्म दिला तेव्हा त्याची आई 21 वर्षाची होती. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य अशा प्रश्नांचा, भरघोस अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.